मिरज शासकीय वैद्यकीय महाविद्यालय आणि रुग्णालयासाठी महाराष्ट्र राज्य शासनाच्या निधीतून शस्त्रक्रिया फेज दोन, ग्रंथालय, डी एस ए मशीन यांचा लोकार्पण सोहळा तसेच भुयारी योजना, वसतिगृह, अंतर्रुग्ण, बाह्यरुग्ण विभाग दुरुस्ती कार्य शुभारंभ वैद्यकीय शिक्षण मंत्री हसन मुश्रीफ आणि पालकमंत्री चंद्रकांतदादा पाटील यांच्या हस्ते करण्यात आला. यावेळी माजी मंत्री डॉक्टर सुरेशभाऊ खाडे, आमदार इद्रिसभाई नाईकवडी, आमदार सुधीर गाडगीळ, जनसुराज्य पक्षाचे प्रदेशाध्यक्ष समित कदम, महापालिका आयुक्त सत्यम गांधी, जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यकारी अधिकारी तृप्ती धोडमिसे, रुग्णालय अधिष्ठाता डॉक्टर प्रकाश गुरव, डॉक्टर रुपेश शिंदे, मकरंद देशपांडे, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे महादेव दबडे, अल्लाबक्ष गडेकरी यांच्यासह विविध मान्यवर उपस्थित होते. जवळपास मिरज शासकीय रुग्णालयासाठी मंत्री हसन मुश्रीफ यांनी आतापर्यंत दोनशे कोटींचा निधी दिला आहे. त्यातील ब्याऐंशी कोटींच्या निधीची कामे पूर्ण झाले आहेत. त्याचा लोकार्पण सोमवारी करण्यात आला. यावेळी बोलताना मंत्री हसन मुश्रीफ म्हणाले की या रुग्णालयात गरीब रुग्णांना चांगल्या सुविधा मिळाल्या पाहिजे. आपल्या भागातील रुग्णांना मुंबई या ठिकाणी उपचारासाठी जायची गरज लागणार नाही, अशा सुविधा या ठिकाणी निर्माण करू असे आश्वासन त्यांनी यावेळी दिले.
मध्ये समावेश आहे. एकही गरीब माणसावर ते उपचार करत नव्हते. त्यांना शेकडो कोटीच्या सवलती राज्य शासनाने दिलेल्या होत्या. त्यांना कुठलाही टॅक्स नाही, त्यांना इमारतीसाठी, त्यांना पाणी पुरवठा या सगळ्यासाठी सोयी सवलती शासनाने दिलेल्या होत्या. आणि म्हणून ज्यावेळी मी कायदा आणला की हे शेकडो कोटीच्या सवलती घेत आहेत आणि गरीब लोकांच्यावर उपचारच करणार नसतील तर सहा महिन्याची सक्त शिक्षा मुख्य त्याच्या मालकाला आणि डॉक्टरला आणि पन्नास आणि गेल्या अठरा वीस वर्षामध्ये मोफत ऑपरेशन आपल्या राज्यामध्ये लाखो व्हायला लागली. मी अठरा एकोणीस वीस वर्षामध्ये आजही मी दर आठवड्याला गंभीर आजाराची पंचवीस तीस पेशंट घेऊन जाते, त्यांना राहायला जर एका दवाखान्याला ऐकल्यानंतर त्याला तुरुंगात कसं घालायचं मला माहिती असल्यामुळं मला त्यांनी कोटा दिलेला आहे आणि माझ्या लोकांचं चांगला उपचार ते करतायत. आता हे मुंबईला जायला का लागतं की जे सुपर स्पेशालिटी डॉक्टर्स आहेत किंवा या गुंतागुंतीच्या शस्त्रक्रिया आहेत, मग त्यात कॅन्सर असेल, ब्रेन असेल, आता हार्टची सुविधा आपल्याकडे झाली, परंतु अशा अनेक रोग आहेत की जे खर्चिक आहेत आणि त्याला अजिबात उपचार मिळत नाही, ते मुंबईला आपण नेतोय. ही व्यवस्था आपण जोपर्यंत जिल्हा स्तरावर करणार नाही, आपण ग्रामीण भागात करणार नाही, तोपर्यंत पेशंटची अशा प्रकारचे हाल होत राहणार आहे. आणि म्हणून शासकीय महाविद्यालयाचे सगळे मोठे हॉस्पिटल हे आमच्या वैद्यकीय महाविद्यालयाकडे आहे. मी तुम्हाला विश्वास देऊ इच्छितो, येणाऱ्या या दोन तीन वर्षामध्ये आपल्या जिल्ह्यातील कुठलाही पेशंट मुंबईला न्यायला लागणार नाही, पुण्याला न्यायला लागणार नाही. त्याची सगळी व्यवस्था यासाठी करण्यासाठी आपण कटिबद्ध राहूया.
जेवढ्या व्यवस्था, जेवढ्या आपल्याला सुविधा तयार करता येतील आपल्या तेवढ्या करूया. यासाठी डॉक्टर्सची अतिशय आवश्यकता आहे. आम्ही परवानगी दिलेली आहे, मंत्रिमंडळाने मान्यता दिलेली आहे. किती जास्त त्याला मानधन द्यायला लागलं तर हरकत नाही, परंतु असे डॉक्टर्स आपण कॉन्ट्रॅक्च्युअल पद्धतीने सुद्धा घेऊ शकता. त्याचे सगळे अधिकार आम्ही डीनला दिलेले आहेत. त्यामुळे आता कुठलंही काम आता हे अडणार नाही. आमच्यावर दोन जबाबदारी आहे. आमच्यावर एक जबाबदारी आहे, आमच्याकडं महाविद्यालयामध्ये शिकायला येणारा जो विद्यार्थी आहे तो मेरिटचा विद्यार्थी आहे. आपल्याकडे वशिलेबाजी नाही. माझा मुलगा एम बी बी एसला प्रवेश घ्यायचा असेल तर त्याला वशिलेबाजी नाही, तो मेरिटच तो आला पाहिजे. आणि म्हणून राज्यभरातून आणि दहा पंधरा टक्के देशभरातून येणाऱ्या कोट्यामधून आपली ही मेरिटनं आपले मुलं इथे येत आहेत. ती सामान्य घरातली असत आहेत. ज्यांच्याकडे पैसा आहे, ज्यांना जास्त पैसे खर्च करण्याची ऐपत आहे, ते मोठ्या मोठ्या डीम्ड युनिव्हर्सिटीमध्ये आणि खाजगी महाविद्यालयामध्ये जात आहेत. परंतु आमच्या कॉलेजमध्ये येणारी मुलं ही सामान्य परिस्थिती मुलं असतात, परंतु ती हुशार असतात. त्यांचं शिक्षण त्याच दर्जाचं व्हावं, त्या मुलाला तसकच ज्ञान मिळावं आणि म्हणून त्यासाठी प्रयत्न करणं, त्यासाठीच सुविधा निर्माण करणं आणि त्या मुलांना शिकण्यासाठी सगळ्या सुविधा देणं हे काम आम्हाला करावं लागेल. हॉस्पिटल असल्याशिवाय मेडिकल कॉलेज होत नाही. साडेचार पाचशे बेडचं आज जवळजवळ हजार बेडचं हॉस्पिटल होईल. जवळजवळ दोन तीन हजार ओ पी डी येते, म्हणजे गरीब मुलं माणसं येत आहेत आणि इथे येणारे सगळी माणसं रुग्ण हे गरीब असतात. त्यांची सेवा चांगली होणं, त्यांना उपचार चांगल्या पद्धतीने मिळणं ही दुहेरी जबाबदारी आमच्या विभागावर आहे. आणि म्हणून या दुहेरी जबाबदारी पार पाडत असताना आम्हाला जिल्हा नियोजन मंडळाची मदत घ्यावी लागते, केंद्र सरकारची मदत घ्यावी लागते, आम्हाला राज्य सरकारच्या बजेटमधून पैसे द्यावे लागतात. आणि मला अतिशय आनंद आहे की माझ्याकडे जितके दिवस हे डिपार्टमेंट आलं त्यामध्ये अतिशय मी लक्षपूर्वक काम याच्यामध्ये लक्ष घातलं आणि सगळ्या सुविधा पूर्ण करण्यासाठी आपण कष्ट घेतलेले आहे. आता जवळजवळ नव्यानं दहा बारा महाविद्यालय शासकीय आपली निघालेली आहेत. आता एकोणचाळीस शासकीय महाविद्यालय शासकीय झालेली आहेत. फक्त आता अहिल्यानगर एकच महाविद्यालय राहतं, त्यालाही मंत्रिमंडळानं परवानगी आता परवा मान्यता दिलेली आहे. येणाऱ्या काळात आपल्या राज्यामध्ये हे सर्व वैद्यकीय महाविद्यालय अतिशय चांगल्या पद्धतीने जातील असा विश्वास मी या निमित्ताने व्यक्त करतो. आणि मिरजेच्या या महाविद्यालयामध्ये आणि रुग्णालयामध्ये ज्या ज्या त्रुटी असतील त्या वर्षभरामध्ये मी पूर्ण करेन असा विश्वास मी या निमित्ताने देतो.
ते डिमांड आज दादा डीपीसीमधून आम्हाला सिटी स्कॅन मशीन आम्हाला तुम्ही द्यायचे आहे, त्यांना एम आर I machine द्यायचे नाही नाही डीपीसीमधून हे आम्ही डीपीसीमधून केलं होतं. आणि ह्या दृष्टिकोनातून काम करत असताना मी इथं आमदार झाल्यापासून गावी साहेबांच्या माध्यमातून, तेव्हा पण इथं गावी साहेब इथले स्टुडंट होते, ते प्रोफेसर होते इथं, आणि त्यांच्या माध्यमातून आपल्या हॉस्पिटलला भरपूर पैसे आले. ह्या बिल्डिंग उभा करण्यासाठी त्यांनी भरपूर आपल्याला पैसा दिला होता. आणि त्यानंतर हे सगळं घडत असताना आज मुश्रीफ साहेबांनी खूप मोठा हातभार लावला आहे. आणि हा हातभार लावत असताना निश्चितच प्रत्येक मला वाटतं सहा महिन्याला येऊन आपण उद्घाटन करताय आणि उद्घाटन करत असताना पुढचं काय तर सांगताय आणखी. म्हणजे आता मगाशी गिरीशभाईंनी सांगितलं की पुढं तुम्ही हे देणार आहे, हे देणार आहे, त्यामुळे ते आता पुढच्या वेळी उद्घाटनाला लवकर सहा महिन्यात तुम्ही परत तुम्हाला आम्हाला बोलवायची संधी आपल्याला मिळावी एवढंच मी आपल्याला सांगतो. शासकीय महाविद्यालय रुग्णालयामध्ये ते आपली नर्सिंग कोर्स आपण हंड्रेड सीट वाढवली आहे त्यावेळेला, पण बी एस सी नर्सिंग, आणि त्यावेळेला पण पुन्हा अडचण अशी व्हायला लागली की नर्सिंग कॉलेज नाही आहे आणि नर्सिंग वसतिगृह नाही. हा प्रस्ताव इथून सगळा आम्ही डीन लोकांनी आपण मांडला. बाकी हा प्रस्ताव सेक्रेटरीपर्यंत पोहोचलेला आहे. सेक्रेटरीकडून जाईल तो कमिटीकडे जाईल, कारण अभाव फिफ्टीन आहे ते, त्यामुळं तिथं गेला तर ते मंजूर करून ताबडतोब आम्हाला प्रशासन मान्यता मिळावी. माझ्या पण मी प्रशासन मान्यता ताबडतोब मिळावी, आपण आदेश पण दिले त्या माध्यमातून, त्याची प्रशासन मान्यता मिळावी एवढी आपल्याला विनंती करतो. आणि जे आता आपण जे एस टी पी व ई टी पी प्लॅन बसवायला आपण उद्घाटन केलं, त्याचे एक कोटी मंजूर झाले, ते एक कोटी पण आले नाही आहेत. परत मागल्या व्हाईट बुकामध्ये पाच कोटी धरले, ते पाच कोटी पण आले नाही आहेत. पण आता त्याला पैसा उपलब्ध होईल, कारण त्याचं टेंडर निघाले, त्यामुळे त्याला लागणारा पैसा आपण ताबडतोब उपलब्ध करून द्यावा अशी मागणी सर्वांची आहे. त्या त्या
सगळ्यांच्या भाषणाला मम, पण असं मी म्हटलं मला तुम्ही पुन्हा बोलवणार नाहीत म्हणून जिल्ह्याचा पालकमंत्री नात्याने अतिशय दोन मिनिटं आश्वासक किंवा आश्वासनं म्हणून भविष्यातले मी बोलेन, मी माझं बोलणं संपवेन. एकतर इतके मोठमोठे आकडे माननीय मुश्रीफ साहेबांनी मांडले आणि जर काही गोष्टी आल्या नसत्या तर ते थापा मारतात असं वाटलं असतं, पण त्यातल्या बऱ्याच गोष्टी व्यवहारात आल्या आहेत आणि मी त्यांना जवळून पाहतो. योगायोगाने विधानसभेत एकाच म्हणजे ज्याला आपण म्हणू की सीटवर दोन जणांची व्यवस्था असते तिथे आम्ही बसतो. आता दोघेही कसे बसतो हा मोठा प्रश्न आहे, <laughs> पण आम्ही दोघेही बसतो, त्यामुळे मी त्यांना जवळून ओळखतो. आणि जरी नव्याने ते महायुतीत आले असले तरी फार पूर्वीपासूनचा वैद्यकीय क्षेत्रातला क्षेत्रातली काळजी आणि त्यासाठी धडपड मी खूप जवळून पाहत असल्यामुळे हे सगळे आकडे, या सगळ्या योजना ते व्यवहारात आणतील, व्यवहारात आणल्या आहेत, याबद्दल माझ्या मनामध्ये.